गोकुळ संघाच्यावतीने जागतिक दूध दिनानिमित्त सरोळी येथे वासरू संगोपन स्पर्धेचं आयोजन. दोन वयोगटामधील 35 स्पर्धकांनी सहभाग नोंदवत घेतला स्पर्धेचा आनंद. विजेत्यांना आजरा कारखान्याच्या संचालकांच्या हस्ते बक्षीस वितरण.
आजरा तालुक्यातील सरोळी येथे कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ यांच्या वतीने जागतिक दूध दिनानिमित्त वासरू संगोपन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत गावातील भावेश्वरी, धनलक्ष्मी, मंगाई देवी आणि श्रीकृष्ण या दूध संस्थांच्या एकूण 60 सभासदांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 35 सभासदांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. 0 ते 6 महिने आणि 6 ते 12 महिने या दोन वयोगटात ही स्पर्धा पार पडली. यामध्ये प्रथम क्रमांक विजेत्यांना 3000, द्वितीय क्रमांक विजेत्यांना 2000 तर तृतीय क्रमांक विजेत्यांना 1000 रुपये आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेच्या निमित्ताने गोकुळ संघाचे assistant manager doctor Avinash Joshi यांनी वासरू संगोपनाचे महत्त्व विशद करत उपस्थितांना मार्गदर्शन केले. परीक्षण कार्यात महाराष्ट्र शासनाचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय अवताडे आणि गोकुळचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर PM Jalkar यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या टीममध्ये doctor Praveen Khatavkar, doctor Anil Patil, doctor Vijay Patil, doctor Ananda Patil, दूध संकलन अधिकारी महेश कोल्हे, सुपरवायझर दयानंद जाधव यांचा समावेश होता. या स्पर्धेत रामदास पाटील, रेखा पांडुरंग पाटील, शिवाजी देसाई, यशवंत पाटील, तानाजी पाटील, यशवंत पाटील, बाबासो पाटील, पुंडलिक पाटील, प्रभावती पाटील आणि सुदाम पाटील हे विजेते ठरले. बक्षीस वितरणाचा सोहळा आजरा कारखान्याचे संचालक MK Desai, Ganpati Patil, Sagar Patil आणि रमेश देसाई यांच्या हस्ते पार पडला. यावेळी गावातील सर्व दुग्ध संस्थांचे सचिव, पदाधिकारी, कर्मचारी आणि दूध उत्पादक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.